मित्रांनो, घेऊन आलो आहे माहिती तुमच्या फायद्याची. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनची घंटी प्रेस करून ऑल नोटिफिकेशन चालू करा. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी मागेल त्याला सोलार पंप योजनेसाठी अर्ज भरला होता त्यांना आता पेमेंटचा पर्याय आलेला आहे, पेमेंटचा ऑप्शन दिसत आहे. पण थांबा, लगेच पेमेंट करू नका, कारण पेमेंट केल्यानंतर ते पेंडिंगमध्ये जात आहे आणि तुमचे पैसे अडकून राहत आहेत. त्याच्यामुळे लगेच पेमेंट करू नका. पेमेंट करण्याआधी काही गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं आहे, ते तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण त्या सगळ्या गोष्टी समजून घेणार आहोत, ज्याच्यामुळे तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला पेमेंट करायचं आहे की नाही करायचं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपलं टेलिग्राम ग्रुप आहे त्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करून घ्या. टेलिग्राम ग्रुपची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. मित्रांनो, मागेल त्याला सोलार पंप योजनेमध्ये एक प्रॉब्लेम होत आहे. तो प्रॉब्लेम काय होत आहे, तुम्ही अर्ज भरल्यानंतर तुम्हाला लगेच पेमेंटचा पर्याय होत आहे, म्हणजे तुमचा अर्ज अजून चेक झालेला नाही, मंजूर झालेला नाही किंवा नामंजूर झालेला नाही, काहीच नाही, तरी पेमेंटचा पर्याय येत आहे. त्याच्यामुळे हा एक प्रॉब्लेम आहे. कारण समजा तुम्ही पेमेंट केलं तर ते पेंडिंगमध्ये जात आहे आणि पुढे चालून जर तुमचा अर्ज नामंजूर झाला नामंजूर झाला किंवा म्हणजे तुमचं समजा तुम्ही अटीमध्ये बसत नाही, तुम्ही चुकीची माहिती दिली तर अर्ज नामंजूर होऊ शकतो आणि तसं झालं तर तुमचे पैसे अडकून राहतील. ते कुठे जाणार नाहीत, पण ते परत यायला, रिफंड यायला तुम्हाला वेळ लागणार आहे. त्यामुळे विनाकारण तुमचे पैसे हे अडकून राहतील. त्याच्यामुळे काही गोष्टी पेमेंट करण्याआधी काही गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं आहे, जे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही ठरवू शकता की पेमेंट करायचं की नाही करायचं. आता बघूयात की आपण कोणी पेमेंट करायला पाहिजे, कोणी नाही करायला पाहिजे. आता याच्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट काय आहे बघा, की याच्या आधी समजा तुम्ही पी एम कुसुम योजना असेल किंवा मुख्यमंत्री कृषी सौर पंप योजना असेल, याच्यासाठी जर अर्ज केलेला आहे, तो अर्ज तुमचा अजून पेंडिंग आहे, मंजूर झालेला नाही आणि तुम्ही परत मागेल त्याला सोलार पंप योजनेचा अर्ज भरला तर तुम्ही लगेच पेमेंट करू नका. पहिले दोन्हीपैकी एक अर्ज तुमचा बाद होणार आहे, एक अर्ज मंजूर होणार आहे. तर जो अर्ज मंजूर होईल त्याचाच तुम्हाला पेमेंट करायचा आहे. त्याच्यामुळे लगेच पेमेंट करण्याची घाई करू नका. तसं जर केलं तर तुमचे पैसे अडकून राहतील, पेमेंट पेंडिंगमध्ये चाललं जाईल. आता याच्यामध्ये दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय बघा, तुमच्या सातबाऱ्यावर विहीर, बोर किंवा शेततळं यांची नोंद असली पाहिजे. जर तुमच्या सातबाऱ्यावर त्याची नोंद नसेल आणि तुम्ही तरी अर्ज भरला तर पेमेंट करू नका, तुमचा अर्ज मंजूर होणार नाही आणि पेमेंट तुमचं अडकून राहील, पेंडिंगमध्ये चाललं जाईल आणि त्याला परत यायला मग परत बऱ्याच वेळ लागू शकतो. त्याच्यामुळे जर सातबाऱ्यावर नोंद नसेल विहीर, बोर, शेततळ्याची तर पेमेंट करू नका. अर्ज पहिले तुम्हाला पहिले तुमचा अर्ज मंजूरच होणार नाही, त्याच्यामुळे अर्ज भरतानाच ही काळजी घ्यायला पाहिजे होती. आता जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ते बदल करून घ्या, पहिले तुमच्या सातबाऱ्यावर त्याची नोंद करून घ्या. आता तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही जणांचा एकापेक्षा जास्त गट नंबर आहे. आता समजा पहिला एक गट नंबर आहे, त्याच्या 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 सातबाऱ्यावर तुमची नोंद आहे, तुमची विहीरची, बोरची, शेततळ्याची नोंद आहे, पण दुसरा जो गट नंबर आहे त्याच्यावर नोंद नाही, तर फॉर्म भरताना, अर्ज भरताना तोच गट नंबर वापरायचा होता ज्याच्यावर शेततळे, विहीर, बोरवेलची नोंद आहे. तसं जर तुम्ही केलं नसेल, चुकीचा गट नंबर वापरला तरी तुमचा अर्ज मंजूर होणार नाही आणि तुम्ही पेमेंट करू नका, नाहीतर ते विनाकारण पेंडिंगमध्ये जाईल, अडकून जाईल. आता जे शेतकरी हे कास्टमध्ये होते, म्हणजे ज्यांनी कास्टमध्ये मधून अर्ज भरलेला आहे, कास्टमधून अर्ज भरला, त्यांना त्यांचं कास्ट सर्टिफिकेट, जातीचं प्रमाणपत्र जोडणं खूप गरजेचं होतं. जातीचं प्रमाणपत्र जोडणं गरजेचं होतं. त्यांनी जर ते जोडलेलं नसेल तर ते जोडून घ्या, पहिले जोडून घ्या, नाहीतर अर्ज मंजूर होणार नाही, तुमचं पेमेंट पेंडिंगमध्ये जाणार आहे.
आणि तसं मित्रांनो, पेमेंट करताना पण तुम्ही काय करा बघा, नेट बँकिंग किंवा तुमचं जे ए टी एम कार्ड असतं तर तो पर्याय वापरा. जर आपण यू पी आयचा पर्याय वापरला म्हणजे फोनपे किंवा गुगल पे, तर शक्यता आहे की त्याच्यामध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो, पेमेंट पेंडिंगमध्ये जाऊ शकतं. त्याच्यामुळे जे तुम्हाला सेफर साईड म्हणजे तुम्हाला जर धोका पत्करायचा नसेल तर तुम्ही नेट बँकिंग किंवा ए टी एम कार्ड वापरून ते पेमेंट करू शकता. ते तुम्हाला जास्त सोपं जाईल आणि ते तुम्हाला जास्त फायद्याचं राहील. मित्रांनो, या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते समजून घेणं खूप गरजेचं आहे बघा. तुम्हाला ते माहिती असणं गरजेचं आहे. कारण पेमेंट समजा तुम्ही घाईघाईत केलं तरी असं नाही की तुम्ही पेमेंट केलं म्हणजे तुम्हाला लगेच सोलार येणार आहे. पहिले तुमचे अर्ज चेक होणार आहेत, मंजूर ते मंजूर होतील आणि त्याच्यानंतर याच्या आधी पण खूप जणांचे अर्ज मंजूर झालेले आहेत आणि ते अजून वेटिंगमध्ये आहेत, त्यांनाच अजून सोलार आलेले नाही. यासाठी बरेच अजून कालावधी लागू शकतो आणि मग नंतर तुमचा नंबर लागणार आहे. त्याच्यामुळे पेमेंटची घाई करून काही फायदा होणार नाही. तुमचा अर्ज जर पुढे जाऊन नामंजूर झाला तर विनाकारण पेमेंट अडकून राहील, पेमेंट परत यायला वेळ लागेल. त्याच्यामुळे पहिले अर्ज मंजूर होऊ द्या आणि मग पेमेंट करा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपलं टेलिग्राम ग्रुप आहे त्यालासुद्धा जॉईन करून घ्या.